मित्रांनो, तर आज आपण खेळूया granny 3. तर तुम्हाला तर Video लक्षात आलेला असेल, तर चला आपण सुरुवात करूया गेमला. तर सर्वात अगोदर डिफिकल्टीमध्ये घेऊ आपण, इझी घेऊ आणि दोघाला घेऊ शकत नाही, ग्रॅनी घेतो. हां, म्युझिक ऑन करतो, night more, quality, show intro. चला मित्रांनो, आता गेमला आपण सुरुवात केलेली आहे. तर माझ्यासोबत आज आहे यश Supalkar, जे आपले गेस्ट आहेत, granny 3चे चाहते आहे. मित्रांनो चला, हे आहे भूताचा वाडा. ढन ढन ढन. मित्रांनो, हे गेट आहे आणि इंट्रोड्युसिंग आपण करतोय granny chapter 3 बद्दल. इथं गाडी आहे जुनी आणि हे गेट आहे ग्रॅनीचं. हे गेट उघडावं लागते आपल्याला. तर आज सकाळपासून काही चहा भेटला नाही, आज उशीर झाला. चला मित्रांनो, आता या वाड्यात जाऊ आपण आणि गेमला सुरुवात करू. सकाळपासून मला चहा दिला नाही, कसं काय सुरू करू का आता? चला मित्रांनो, आता गेमला कुठलाही टाइमपास न करता सुरू करू. तर डे 1 मध्ये आपण आलेलो आहे आणि सर्वात अगोदर आता आपल्याला काय करायचं आहे या व्हिडिओबद्दल आपण बोलून घेऊ. चला इथं बसू आता. इथं खाली चाबी असते, हिची चाबी घेऊ आणि इथं लावू. दरवाजा ओपन करू. मित्रांनो, हे आहे जेल, खतरनाक जेल आहे, भूताचा वाडा म्हटलं जाते याला. उघडलं का रे? हा, चला आता हे आहे गिरिया ग्रॅनी, ग्रॅनीचं घर. आता ग्रॅनीच्या वरच्या मजल्यावर आपल्याला जावंच लागणार आहे. इथं चाबी लागणार आहे बहुतेक आपल्याला. उघडलं का? खतरनाक आहे भाऊ. काश ग्रॅनी नाही आली पाहिजे आज. मित्रांनो थोडं मागं या. अरे बापरे, कोण आहे रे बा इथं? सँड्री नाव आहे का रे? हा, याच्यात काहीच नाही ड्रोअरमध्ये. हळूहळू मित्रांनो या इकडे बघू आपण आता काय आहे का. तर इकडं याच्यात काहीच नाही आहे.
याच्यात काय माचीसची टिली घेतलेली आहे मी. याच्यात पण काहीच नाही मित्रांनो, थोडं लक्षात देऊन खेळावं लागणार आहे आपल्याला. चला लिफ्टमध्ये बसता का रे? चला आता लिफ्टमध्ये बसू आपण, डायरेक्ट वरच्या मजल्यावर जाऊ मित्रांनो, कारण की कसं आहे काही गेमचं इथं आलेलो आहे मित्रांनो. तर सँड्रिना आणि लँड्रिना, हे बघा लिफ्ट. या गेममध्ये प्रथम आपण लिफ्टचा वापर करत आहे. तर बघा ग्रॅनी नाही आली पाहिजे फक्त, बस एवढं एक नशिबात नाही असते. हे पाहिजे ग्रॅनीची पेंटिंग, याच्या डब्यामध्ये क्रॉवर लागणार आहे इथं मला उघडून करायला. तर आपण डायरेक्ट चौथ्या मजल्यावरच आलेलो आहे. हे का होय रे, याच्यातनी काय सँड्रिना क्रीब लागणार आहे याच्यातनी. येसुदेव कुठून काय जातो पण, हो रे बाहेर जात रस्ता नाही का इथं? हा त्याच्या बी घ्या लागते आपल्याला वरची कुलूप. अरे बापरे, लँड्रिना आली, सँड्रिना होय ते. चला मित्रांनो, कुठलाही टाइमपास न करता आता आपण जाऊ खाली, कारण की ग्रॅनी आपली वाट बघत असेल तिकडं. माझे हा चॅप्टर 2 यश Supalkar सोबत खेळत आहे मी.
याच्यात चालू.
यश सुपलकरची फाटलेली आहे. इथं पॅन सापडलेला आहे, पण इथं ड्रॉवरमध्ये काही आहे का नाही बघावं लागेल. याच्यात काय आहे? सँड्रिना. याच्यात काय आहे? वॉटर लागणार आहे ना, बॅरल फुल वॉटर. अरे अरे गॅन्ट्रिना आली. इथंही पाहू काहीतरी ओपन. बंदूक सापडत नाही का रे आपल्याला?
नारळ चाबी सापडा. नारळ चाबी.
हा आता आपल्याला कुठं जावं लागेल? सेन्सिटिव्हिटी चांगली करते मध्ये. खाली चालतं का आता?
पाहिलं.
ते ग्रॅनी येईन ना, वर चाललो का आपण डायरेक्ट?
आपण त्या मजल्यावर जाऊ.
इथं थांबतं का? डबल तिथं चाललो का आपण? हा मधातल्या मजल्यावर थांबत नाही का? हा
डायरेक्ट जातो तो.
इथून उतरू का?
हा चाल.
अरे इथं हाजी तर जेवायला बसते ना ते.
काही सापडलं नाही का आपल्याला अजून यश?
अबे, इथं असते तिची बंदूक.
कुठं इथं? काय इथं काय आहे रे बा? अबे आली गिर्याणी, गिर्याणी आली रे. अरे याच्यात कुठे गेली रे? अरे, गेली का?
नाही रे.
हा, इथं जाईन ते. हो दे आहे का?
माचीस. डिझेल सापडा लागते आपल्याला.
आपल्याला काळ्या पाहिजे. संपवू दे. खाली आणलं आपल्याला द्यायला. हा दरवाजा. अरे बापरे, आता कसं रे यश? रस्ता कुठून आहे रे? अरे आले का आता फसलो का आपण? चल पय, भाग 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 भाग, डिके बस डिके बस डिके बस डिके भाग भाग भाग, डिके बस डिके बस डिके बस डिके बस डिके बस डिके भाग. ग्रॅनी आई, ग्रॅनी आई, ग्रॅनी आली, ग्रॅनी आली, ग्रॅनी आली, ग्रॅनी आली, ग्रॅनी आली, ग्रॅनी आली, भाग भाग, डिके बस डिके बस डिके बस. आली असं का?
आली.
कुठं नाही देते.
डिकी बस, डिकी बस.
हे तिचं बाथरूम आहे गिर्यानीचं. इथं काहीतरी आहे का? इथं काहीच नाही. अरे अरे, गिर्यानी सेंट्रीना
अय, इथं काहीतरी आहे ना.
कुठं?
त्या खांब्याले.
कोणत्या?
हे.
हवले का? सेफकी पाहिजे तिथं.
का होते मग?
हे का लय अवघड गेम आहे का यश.
मग.
येत. अरे आली का गिर्यानी? पहिलं लवकर पटकन यश, यश पहिलं का इथून पहिलं.
कशा पायऱ्या आहे रे?
लाकडाच्या पायऱ्या आहे बाई, इथं वरे आलो आता. सगळ्यात हार्ड गेम आणि toughest game of the year. या कावळ्याला आपल्याला कुत्रं मारलं. हे चावी घ्या लागते आपल्याला. हे ले बंदुकीनं मार लागते या कावळ्याला, तेव्हा आपल्याला हे चावी देते.
चाबीन काय भेटते?
सध्या तर काही लक्ष देत नाही गेम, कारण की सध्या नवीन गेममध्ये नवीन आहे आपण या गेममध्ये. अरे लँड्रीना जवळ पडलो आपण. कुठे गेली लँड्रीना?
या बॉक्समध्ये क्रावर पाहिजे आपल्याला नाही. याच्यात सामान काऊन सापडत नाही? हे कोणतं गेम आहे पण? अरे यार, ओय मारो दिकरो, ओय मारो दिकरो गिर्यानी आहे ना आपल्यावर ताला उघडले. सध्या तर आपण काही गिर्यानीला सापडलो नाही. तर मित्रांनो, येसुदेव आहे माझ्यासोबत गेम खेळण्यासाठी. हे पाय, इथं आहे पाहिजे लाकूड. हा,
कायला पाहिजे ते लाकूड?
I need a firewood.
Fire
काहीतरी पेटवल्यावर काहीतरी येते इथं, असं असं मत आहे. माहिती चाबी टाकतो इथं, इथं टाकतो माचीस, म्हणजे आपल्या समोर लाकूड सापडलं ना. काय करता आता सांग.
वर चाललं. हे काय होय याच्यावर लाकडं हाय?
ते पाहिजे आपल्याला चाबी, हे हे पाहिजे आपल्याला.
हं.
इथं जिंकतो आपण मग. तर हे घरच समजून राहिलं कुकून कुकडे जात होतं. गिर्यानीचं घर होय नाही. हा,
हम्म.
पाहिजे. अरे इकडे अंधार आहे का रे? तपासणी करू दे मुली. इथं काय ड्रॉवर नाही. I need a fuse. Fuse पाहिजे. इथं काय? अरे गिर्यानी चालली ते.
हे इकडलं लाकूड घेतो का?
गिर्याने कोणतं?
हे लाकडं.
तिथं एक लाकूड टाकासाठी आपल्याला.
हम्म.
आता गिर्यानी वर येईन का? हा,
तिकडून पायऱ्या आहे का?
पायऱ्या इथून आहे ना यायला इथून. मरे गिर्यानी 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 भाली आहे का म्हटलं गिर्यानी येते म्हणून. अरे पटकन ते का यश कुठं जाऊ रे?
कसा आहे गेम?
आलं का?
दिसू नका तो. गेली.
चला तर गिर्यानी आता गेलेली आहे आणि आपण आता बाहेर आलेलो आहे. इथं काहीतरी आहे, कोकोनट आहे.
हम्म.
यश, हे कोकोनट घेऊन आपण खाली जाऊ.
हम्म.
याच्यातनी एक आपल्याला चाबी दे.
हम्म.
हा,
हम्म.
त्यासाठी आपल्याला रिपचा वापर करावा लागेल आता. अरे बापरे, कुठं गेलो रे आपण? इथं आहे नाही कोकोनट आपल्याला फोड लागते नारळ. हा, त्यासाठी आता मी इथं जातो.
हम्म.
इथं इथं आहे लिफ्ट. हा, कुठं आहे रे बा?
हम्म.
इथून जातो मी खाली.
ओबे नारळ पडलं का रे? अरे मेलो का रे? येस मेलो का रे? अंधार कसा काय झाला एवढा? अरे लेका काय
आपला नारळ तिथंच आहे तरी.
नाही ना, कसं काय पडलो मी? बटन दाबलं होतं ना.
ते तवर खाली बी गेलता जरासं. आता रे.
आता काही नाही, फक्त नारळ नारळ घ्यायचं. नारळमध्ये चाबी आहे, नारळाची चाबी घ्यायची.
ग्रॅनी येते बुवा.
ते कशी येते पाहून आता गिर्यानी.
तिथूनच येते ते.
आमता आमता इकडे जाऊन पाहू आपण. अरे
इकडे काय?
पहले नजर में बनी है. इकडे जा, आता बाहेर जाता रस्ता आहे. सेकंड फ्लोअरवर गिर्यानी आहे. आता आपल्याला बाहेर पडावं लागणार आहे गिर्यानीच्या बाहेर. ना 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 ना. ये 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 व ये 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 मा ये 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 ना ये ये. अरे बापरे, लँड्री ना होय रे सल्फ. इथून बी जाता येते ना आपल्याला. ये ना म्हणा, आमच्याजवळ दुसरा रस्ता आहे जायसाठी. काही सापडलं नाही नाही रे आपल्याला.
काही चांगला गेम नाही.
हो का, लय बोर मारवला आहे ना.
चालता नाही येऊ राहिलं बरोबर. हा.
हे का होय, बंदुका सापडल्या पाहिजेत ना. बंदूक कुठे आहे? त्या गिर्यानीले पहिले बंदुकीनं उडवतो.
ओय, आपल्याला लिफ्ट.
लिफ्ट कुठे? इकडे का? इकडे याच्यात काहीतरी आहे का? सेफ्टी आली. सेफ्टी कुठं लागते रे?
सेफ्टी काय माहित.
लिफ्ट कुठे?
हे? ते काय मांग लिफ्ट.
हे होय का? बटन दाबतो ना. चालत कोण नाही. ए लँड्री ना. अरे बुवा, हे नारळ नारळ, अबे नारळ नारळ आलं.
नारळ.
हा लावतो ना. हा ये शेरी इकडे नारळ सोडू आपण आता. हे बा इथं नारळ टाका लागते ते. हे बा याच्यात नाही. हा हो का? काहीच नाही निघाला त्याच्यातून. हे बाई, याच्यात निघाली वेपन की होय काय? कॉईन सापडला आपल्याला.
काहीतरी इकत घ्या लागते मग, आहे ना?
अबे गिर्याणी आली.
आता रे.
आता लय जोरात मागा लागले ते. गेले होते. लय बोगस गेम आहे नाही रे? मित्रांनो, तर आजच्या गेम मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. पण आता काय करू, हे गेम जरा बोर व्हायला लागला आलेला आहे. तर आमचा येसुदेव गिर्याणी सोबत मी खेळणार आहे आता थोडस. ये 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 ना, ये ये ये. अबे अबे लॅटरीन आली. अबे
आली गो गिर्याणी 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 गेली का? बस खाली लाव.
चिमटा टाकला तिनं. पाहिजे जोरात चालली. गिर्याणी गिर्याणी
राहू दे ना.
ए गिर्याणी,
थांबणार का?
अबे आली गिर्याणी. ये ये ये, आजा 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 गिर्यानी, शैतान की औलाद, आजा आजा गिर्यानी, आजा आजा, देखता हूँ तुझे, आजा गिर्यानी. ओए किधर गई रे गिर्यानी?
आ गई.
तिने मारू शकलो नाही. अरे बाप रे, अरे किती वाटलं मारलं का? हा
काही काम होतं उभं राहायचं. आपला ते शिक्का कुठ पडला?
तिला दिसलं
पॉइंट.
शिक्का बाहेर आहे
मग आता
ते. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आणि आजचा Video खूप चांगला झालेला आहे. त्यामुळे 2 अटेम्प्ट मी पूर्ण केलेले आहे या ग्रॅनी गेमच्या, ग्रॅनी चॅप्टर 3च्या. पण गेम काही लक्षात येत नाही आहे, कारण की लय दरवाजे दरवाजे, काय कुठलं काय काय समजत नाही आहे. सगळ्यात सोपा गेम म्हणजे ग्रॅनी चॅप्टर 2. पण आता गेम का स्टॉप झाला हेच काही कळत नाही. मी प्रयत्न केला चांगला खेळण्याचा, पण आता YouTube लाईव्हवर असल्यामुळं स्टॉप स्ट्रीमिंग करू शकतो, पण हे नाही करू शकत. तर चला मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा टाइमपास न करता आता आपण आपल्या स्ट्रीमिंग थांबलेलं आहे मित्रांनो. गेमचे 2 दिवसच झाले होते, तिसरा दिवस चालू व्हायच्या अगोदरच गेम थांबलेला आहे. तर काय प्रॉब्लेम आहे काही सांगू शकत नाही, त्यामुळं YouTubeचा तर काही प्रॉब्लेम नाही, हा गेमचा प्रॉब्लेम असू शकतो. त्यामुळं गेममधून मी आता क्विट करतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका व्हिडिओला. असे छान छान Video आपल्या Video चॅनलवर येत राहतील. तर चला मित्रांनो, 19 मिनिटात झाला रे Video.